ऐका मंडळी, इथं रती महारथी भारुडकार आलेले आहेत. प्रत्येक कलाकार आपापल्या पद्धतीने आपापली कला सादर करणार आहे. महिला मंडळांचं करावा तेवढं कौतुक थोडंच आहे. एक बार महिला मंडळासाठी जोरदार टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. सुंदर असं महिलांनी ह्या कार्यक्रमाला सजावट दिल्याबद्दल महिलांचा आभार मानतो. आणि या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अरे ज्याच्यामुळे मंदिरावरला कळस अबाधित आहे, तिजोरीतील पैसा अबाधित आहे, बँकेमधील सोनं सुरक्षित आहे. एवढंच नसून माझ्या माई बहिणीच्या कंपळावरलं कुंकू ज्याने अबाधित ठेवलं, असा एकच राजा या महाराष्ट्राला लाभला. किसी अपने बनाऊ कोई काबिल नहीं मिलता, किसी अपने बनाऊ कोई काबिल नहीं मिलता, पत्थर बहुत मिलते लेकिन राजा छत्रपति जैसा दिल नहीं मिलता, दिल नहीं मिलता. महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन भारुडाच्या कार्यक्रमाला सुंदर अशी सुरुवात. पेटी मास्तर, पर्वणी केली दुधाची तुझ्या जिजाग, आला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा. अर्पण केली हाती तुझ्या अर्पण केली हाती तुझ्या झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा, झाला महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा. शिवाजी जन्माला आलाच नसता, हिंदू धर्म बुडाला असता. बोला धर्म बुडाला असता, हिंदू धर्म बुडाला असता. निशा महामेरू बौद्ध जनांचा धारो, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. 18 पगड जातीतल्या लोकांना एकत्र करून सबंध महाराष्ट्राला हिंदवी स्वराज्य निर्माण करून दिलं. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी लागावा झेंडा आणि त्याचा त्रिलोकी लागावा झेंडा. किती मुलं त्याला किंमत नाही, मुलगा कसा असावा. उद्याचं भविष्य तुमच्या हातात आहे. माझ्या मासाहेब जिजाऊन छत्रपती शिवाजी महाराजाला जन्म दिला दादा हो. ही लहान लहान माझ्या जिजाऊच्या लेकी उद्याचं महाराष्ट्राचं भविष्य आहे आणि हे भविष्य उज्ज्वल करण्याकरता वारकरी संप्रदायाची पताका, कैवल्याचा पुतळा प्रगट झाला भूतळा आणि चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. शिवाजी जन्माला आलाच नसता, हिंदू धर्म बुडाला असता, हिंदू धर्म बुडाला असता, हिंदू धर्म बुडाला असता. भल्या भल्याची, भल्या भल्याची, भल्या भल्याची गेली आता मजा ग. झाला महाराष्ट्राचा महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग. महाराष्ट्राचा राजा शिवाजी माझा ग.